उमरखेड तालुक्यामध्ये अवैध रेती उत्खनन जोरात सुरू. महसूल प्रशासनाच्या आशीर्वादाने अवैध रेती उत्खनन जोरात सुरू. अवैध रेती उत्खननामध्ये अनेकांचे हात ओले. विदर्भ मराठवाड्याची सीमा असलेली पैनगंगा या नदीच्या पात्रातून वाळू उत्खनन जोरात होत असून सदरील पेंडावरील रेती माफिया यांनी उच्छाद मांडलाय. सिंदगी येथील पेंड, कापलवाड पेंड, सावळेश्वर येथील पेंडावरून रात्री बेरात्री रेतीचा उपसा होत आहे. तरी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन तसंच ढाणकी बीटचे जमादार यांच्या आश्रयाने इथे जोरदार वाळू उपसा होत असल्याची चर्चा सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून सुद्धा इथे आश्रय मिळत असल्याची चर्चा आहे. अवैधरित्या रेती उत्खनन करणाऱ्यांवर वरिष्ठांनी कारवाई करण्याची मागणी त्यामुळे इथे होताना दिसते. मराठी नाईन न्यूजसाठी विजय वानखेडे, उमरखेड, यवतमाळ.